भर पावसात पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून जिल्हाभर आंदोलन. अर्थसंकल्पाचा एकच दोष महाराष्ट्र दोष या घोषणांनी दणाणला जिल्हा. मोखाडा केंद्र सरकारने आपला अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र राज्याला दुर्लक्षित केल्याचा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तालुकानिहाय आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत पालघर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून तालुकानिहाय आंदोलन केले. यावेळी मोखाडा तालुक्यातून रॅली काढून निवेदनं देण्यात आली. पालघर जिल्हा अध्यक्ष तथा आमदार सुनील भुसारा यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा, जव्हार, वाडा, पालघर, तलासरी येथे आंदोलनं झाली. मोखाड्यात यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोठेकर, तालुका अध्यक्ष दिलीप जागले, कार्याध्यक्ष ऋषिकेश लाडे, काँग्रेस अध्यक्ष जमशीद शेख, शहराध्यक्ष मनोज पाटील, युवक अध्यक्ष गणेश सापटा आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.